नमस्कार, Niifstaar Trade Centerमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आपण व्हिडिओ बनवतोय उद्या दहा डिसेंबरसाठी. पहिल्यांदा निफ्टी बघूया. निफ्टीसाठी लेवल आहे चोवीस हजार सहाशे पन्नासचा रेजिस्टन्स आहे आणि चोवीस हजार सहाशे पन्नासच्या वरती जर मार्केट असेल तर तुम्ही बाय करायचं आहे कॉल आणि चोवीस सहाशे पन्नासच्या खाली जर मार्केट असेल तर तुम्ही पुट बाय करू शकता. त्यानंतर बँक निफ्टीचंही लेवल आहे उद्या दहा डिसेंबरसाठी त्रेपन्न हजार पाचशेचा रेजिस्टन्स आहे आणि याच्या वरती जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करू शकता, याच्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करू शकता. आज आपण सेन्सेक्समध्ये काल आपण दिला होता त्रे त्र्याण्णव रुपयाला दिला होता एकोणऐंशी हजार पाचशेचा पुट आणि तो आज बघू शकता तुम्ही एकशे तेहतीस रुपये पंच्याहत्तर पैशापर्यंत तो वाढलेला आहे. दररोज सेन्सेक्समध्ये फक्त एक हजार रुपयाच्या इन्व्हेस्टमेंटवर पन्नास ते ऐंशी टक्के रिटर्न्स आपल्याला मिळू मिळू लागलेत आणि हे तुम्ही आपल्या बॅचमध्ये सर्व शिकत असता. येणारी बॅच आपली गुरुवार दिनांक एकोणीस डिसेंबरपासून चालू होते. त्याच्यामध्ये ऑफलाईन आणि ऑनलाईन अशा दोन्ही सुविधा आहेत. सकाळी दहा ते अकरा अशी टायमिंग आहे. जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर बाजूला नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही फोन करून ॲडमिशन घेऊ शकता.